दादा साहेब, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहे?
आम्ही सर्वजण जे महाराष्ट्रामध्ये मल्टीस्टेट आहेत त्या सर्व जवळपास 15 ते 16 मल्टीस्टेट बंद पडलेले आहेत आणि त्यामध्ये ठेवीदारांची फार मोठ्या प्रमाणामध्ये लुबाडणूक झालेली आहे. याच्यासाठी जे काही प्रॉब्लेम आम्हाला निर्माण झालेले आहेत, गेल्या 2 वर्षापासून आमच्या ह्या मल्टीस्टेटमधून पैसे मिळण्यासाठी आम्ही अनेक प्रकारचे जनआंदोलनं केलेले आहेत, परंतु त्या जनआंदोलनामध्ये आम्हाला पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळालेला नाही आणि प्रमुख आरोपींना पोलिसांनी स्वतःहून अटक केलेलं असताना सुद्धा त्यांना सोडून दिलेलं आहे आणि आता त्यांना हुडकण्यासाठी आम्हाला ते पत्र त्यांच्या माहिती किंवा त्यांची काही लोकेशन आहे का, त्यांची काय तुम्हाला काय सांगता येतं का असं विचारत आहेत. हे म्हणजे सारासर दिशाभूल करणारा त्यांचा हे एक तपास आहे. त्यामुळं आमची अशी विनंती आहे की याच्यासाठी सक्षम हा तपास जो आहे तो हा ईडीकडे देण्यात यावा, कारण का यांच्यावर आमचा स्वभाव विश्वास राहिलेला नाही, किंवा CBIकडं किंवा हे असे आर्थिक गुन्हेकडे न ठेवता हा तपास हा सगळा CBI किंवा EDकडे आमचा जास्तीत जास्त आमचा तपास राहावा याच्यासाठी आमचे मुद्दे आहेत. सर्वात महत्त्वाची मुद्द्याची गोष्ट अशी आहे की हे लिक्विडेटर हा एकच आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राची त्याची जबाबदारी दिलेली आहे, त्याचं रेग्युलर काम त्याच्या बी हातात दिलेलं आहे आणि हे प्रशासकीय अधिकाऱ्याचं बी किंवा सक्षम अधिकाऱ्याचं बी प्रकरण याच पद्धतीमध्ये केलेलं आहे. एक माणूस आणि टोटली महाराष्ट्राभर बघणं हे त्याच्याच्यानं शक्य होत नाही, म्हणून आमची प्रमुख मागणी अशी आहे की यावर स्वतंत्ररित्या IPS, IAS किंवा निवृत्त न्यायाधीश यांचीच एका लिक्विडेटर किंवा प्रशासकीय अधिकारी म्हणून एका किंवा समन्वयक अधिकारी म्हणून याच्यावर त्यांची नेमणूक करावी आणि आमच्या ज्या काही प्रॉपर्टीज ह्यांनी जे काही जप्त केलेल्या आहेत त्या जप्त केलेल्या प्रॉपर्टीमधून काही ज्या काही प्रॉपर्टी किंवा साहित्य चोरी गेलेलं आहे त्यांच्यावर त्यांनी गुन्हे नोंद आजपर्यंत केलेले नाहीत. आणि जे काही लवादे कोर्ट आहेत, म्हणजे जसा वसुली कोर्ट आहे, कंपनी कोर्ट आहे किंवा आणखीन दिवाळखोरी कोर्ट झालेले आहे, असे प्रकारचे जे कोर्ट आहेत त्या कोर्टामध्ये या लोकांनी हजर होणं आवश्यक आहे. आणि यामध्ये ज्या ते मल्टीस्टेट ज्या बंद पडलेल्या आहेत त्यांनी पूर्वनियोजित ह्या प्रकार घडवलेला असल्या कारणानं ह्या मल्टीस्टेटच्या ज्या मल्टीस्टेटचे आम्ही भागधारक आहात तर या मल्टीस्टेटवाल्यांनी त्यांच्या वैयक्तिक कुटुंबातल्या कंपन्यांकडे ते अनलिगली मार्गाने ते प्रॉपर्टी वर्ग केलेली आहे आणि ह्या वर्ग केलेल्या प्रॉपर्टीच्या तपासासाठी सक्षम माणसं असणं आवश्यक आहेत, अशी आमची टोटल त्या ह्या लोकांच्या बाबतीमधली मागणी प्रामुख्यानं प्रकर्षाने जाणून.
तुमच्या बँका कोणती बँक आहेत, मल्टीस्टेट कोणती आहे आणि तुम्ही किती ठेवीदार आहात?
आम्ही जवळपास 6 लाख ठेवीदार आहोत आम्ही महाराष्ट्र ज्ञानराधाचे आणि इतर बी मल्टीस्टेटचे जे आहेत तर त्या मल्टीस्टेटचे कमी प्रमाणात त्या सगळ्यात सर्वात जास्त म्हणजे 6 लाख ठेवीदार आहेत. त्यांनी काही जे काही प्रशासनानं जे काही त्या ठेवीदारांचा आकडा दाखवलेला आहे की ठेवींचा तो 37,550 कोटी रुपयांचा आकडा ठेवलेला आहे. यांच्या प्रॉपर्ट्या मात्र म्हणजे सुरेश कुट्टे त्यांचा प्रमुख मेन माणूस आहे, तर त्यांना 90 प्रॉपर्टी म्हणते.
प्रेस नोटमध्ये आर्थिक गुन्हे शाखेने 238 प्रॉपर्टी डिक्लेअर केलेल्या आहेत. मात्र ह्यांनी महाराष्ट्र शासनाकडे पाठवत असताना 80च प्रॉपर्टी पाठवून त्याचा MPID कायद्यामध्ये समावेश केलेला आहे, म्हणजे जप्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे हे सगळी दिशाभूल आहे. 80 प्रॉपर्टी म्हणजे काय आणि बाकीच्या प्रॉपर्टी कुठे गेल्या? ह्यांनी कशाला प्रसिद्ध केली? ईडी प्रेस नोट कशाला काढली आणि प्रेस नोटमध्ये 238 प्रॉपर्टी का सांगितल्या? आणि या प्रॉपर्टी जप्त केलेल्या असताना सुद्धा ह्या पोलिसांच्या हातात किंवा त्यांच्या ताब्यात त्यांचं सील लागलेलं असताना सुद्धा तिथल्या मशिनरी अशा एक 40-40, 50-50 ट्रॅक्टर याच्या टायरच्या ट्रकमध्ये आणि मोठमोठ्या 3-3, 4-4 क्रेन त्या प्रॉपर्टीज तिथं ह्याने ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्या वाहतूक करून घेऊन गेलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारची चोरी झालेली आहे. तर ही संगनमतानं सगळी झालेली आहे, अशी आमची त्याच्यावरची भूमिका आहे. हे सगळे असे ह्यांनी बनाव करून आमच्या टोटली भागामध्ये आमचं नुकसान करण्याचा प्रयत्न हे प्रशासन करत आहे आणि त्याच्यावर काळजी घेत नाही. आणि आम्हाला मात्र की गाजर दाखवलं जातं की मिटिंग घेतली आणि याच्यामध्ये हे या दिवशी मिटिंग आहे, त्या दिवशी मिटिंग आहे, त्याच्यामध्ये काही एक काढलं जात नाही. त्याच्यामध्ये ठेवीदारांना पैसे मिळण्यासाठी कुठल्याही प्रकारचा तजवीज केली जात नाही किंवा त्यामध्ये असं कुठलंही ठोस आश्वासन दिलं जात नाही.
आज तुम्ही एकदम टोकाचं पाऊल उचललेलं आहे उपोषणाचं. तुम्ही आज किती जण उपोषणाला बसले तिथं?
आम्ही जवळपास म्हणजे CID ऑफिसकडे जवळपास 200 लोक आहेत आणि या बी ठिकाणी जवळपास 200 लोक येणार आहेत. आमच्याकडे नोंदणी, माझ्याकडे जे काही आमचा ग्रुप आहे टोटली महाराष्ट्राभरचा, तो त्या ग्रुपवर जवळपास
ते वैजापूरचा ठेवीदार असून मी फिर्याद नोंदलेली आहे वैजापूर पोलीस स्टेशनला. आणि आज आमचे गोरे काकांच्या वतीने आज इथे मरणोत्तर आंदोलन करण्यासाठी आम्ही सारे जमलेलो आहोत. आणि ज्ञानराधा पतसंस्था, मल्टिस्टेट पतसंस्था बीड यांनी साऱ्या लोकांचे गोरगरिबांचे पैसे जमा केलेले आहे आणि गोड गोड बोलून मॅनेजरला प्रशिक्षण देऊन लोकांचे पैसे जमा करून त्यांच्या घरी येऊन पैसे जमा केलेले आहे आणि सर्वांनी विश्वास ठेवला, कारण हे कार्यक्रम करायचे, वर्धापन दिन करायचे, लोकांना जमा करून नाश्ता द्यायचे, बँकेत जे जे येतील त्यांना चहा पाणी करायचे, गोड बोलायचे, इतर लोकांकडून माहिती घ्यायचे, कोण लोक मोठमोठाले, कोणाकडे पैसे, त्यांच्या घरी येऊन सेवा द्यायचे. आम्ही रात्री येऊ, तुम्ही बँकेत येऊ नका, परंतु आमची बँक चांगली आहे, आमचे व्याजदर बी चांगले आहे. व्याजदर ते 12.5 ते 13% देत होते. त्याच्यामुळे लोकांना गोड गोड बोलून लोकांनी ठेवी ठेवल्या. सुरुवातीला त्यांनी काही जमा केले, काही पैसे बी वाटले आणि नंतर जेव्हा बँक बंद व्हायच्या आधी भरपूर ठेवी गोड बोलून जमा केल्या, वस्तू वाटल्या, लोकांना लालूच दाखवली, मॅनेजरला काय कमिशन द्यायचं ते कमिशन दिलं, मॅनेजरला घरोघरी जाऊन लोकांना ठेवी ठेवायला भाग पाडलं आणि अचानक बँक बंद करून हे गायब झाले. त्याच्यानंतर आम्हाला सर्वांना एक वर्षभर आश्वासनं दिली, भरपूर आश्वासन देऊन आज देऊ उद्या देऊ असं करून लोकांचा विश्वास होता, त्याच्यामुळे लोक थांबले, परंतु कोणालाच त्यांनी काही दिलं नाही. शेवटी चाटाने झाल्या. त्याच्यानंतर बरंच आतापर्यंत आतापर्यंत 50-60 लोकांनी आत्महत्या केलेल्या आहे आणि गुन्हे पण दाखल झालेले आहे, परंतु त्याच्यातून आजपर्यंत काहीच निष्पन्न न झाल्यामुळे आणि ठेवीदार सैरावैरा इकडे तिकडे पाहत आहे, त्यांच्या पैसा नाही, जेवढी त्यांची प्रॉपर्टी होती जास्त व्याजामुळे इतर बँकेतली ठेवी जमा करून इकडच्या बँकेत आणले आणि यांची साऱ्यांची फसवणूक झालेली आहे. आज साऱ्यांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, कोणाकडेही पैसे राहिलेले नाही आणि कोणीही मदत करत नाही. प्रत्येक कार्यालय फिरवा फिरवी करता. आजही आम्ही इथे आलेलो आहे, आम्हाला आश्वासन भेटलेलं आहे, CID कार्यालय आहे, गोपनीय तपास चालू आहे अशी आम्हाला मध्ये आम्ही गेलो होतो, मॅडम पाटील मॅडमला भेटलो, त्यांनी आम्हाला असे आश्वासन दिले CIDचा तपास चालू आहे, तो बाहेर ओपन करता येत नाही असं सांगून आणि आम्हाला सांगितलं बुवा लवकरच आम्ही असं आश्वासन दिलं की लवकरच आम्ही त्यांना अटक करू आणि जा तुम्ही बाहेर सांगा लोकांना आणि संपवा बुवा, आजचं उपोषण जे चालू आहे ते बंद करा.
त्यांचा 6.5 लाख त्याचे कस्टमर आहेत आणि यांचे एकूण 3700 कोटी रुपये अडकलेले आहेत. या ठेवीदारामध्ये आणि गोरगरीब लोक आहेत, कष्टकरी लोक आहेत, शेतकरी लोक आहेत, डॉक्टर्स लोक आहेत, इंजिनियर लोक आहेत, असे अनेक लोकांकडून या सुरेश कुटेनी आणि त्यांच्या टीमनी पैसा गोळा केला आणि गेले 2 वर्ष लोकांचे पैसे मिळत नाहीत. लोकांचे पैसे न मिळाल्यामुळे अनेक गोरगरीब लोकांचे लग्न अडकलेत, मुलीचे लग्न करायचे, मुलाचं लग्न करायचे, शिक्षण राहिले. काहींना असे वयोवृद्ध लोक आहेत की त्यांना चालता येत नाही, काही काम करता येत नाही, असे लोक व्याजावर काम करत होते, ते आज लोक उघड्यावर आले, त्यांचा खाण्याचा प्रश्न पडलाय, जीवनाचा प्रश्न पडलाय. अशा अनेक विवंचनेमध्ये ज्ञानराधाचे ठेवीदार अडकले आहेत. त्यामुळे त्यांच्या फार त्यांचे गेले 2 वर्ष त्यांना पैसे मिळत नाहीत. 2 वर्ष आम्ही सरकार दरबारी मुख्यमंत्र्याला भेटलो, उपमुख्यमंत्र्याला भेटतो, ह्या सगळ्यांकडून फक्त आम्हाला आश्वासन भेटलं, पण कारवाई कसली नाही. ठेवीदारां ह्याच्यामध्ये संचालक मंडळामध्ये आतापर्यंत फक्त 4च लोक होते, त्याच्यामध्ये टोटल 19 लोक आहेत. 19 लोकांमधले फक्त 4च लोक अटक केलीत. पोलिसांची पूर्णपणे उदासीनता यामध्ये या प्रकरणामध्ये दिसली. त्यांनी आतापर्यंत कोणत्याही शाखेचा साधा शिपाई किंवा बँक मॅनेजर, जामखेडमधला आमचा बँक मॅनेजर खांडे हा राजरोसपणे फिरतो, तरी त्याला कसल्याही पोलिसांनी अटक केली नाही, अशी कोणतीही कारवाई केली नाही, कोणते त्याचं फॉरेन्सिक ऑडिट झालं नाही. अशा अनेक गोष्टी या ज्ञानराधाच्या संदर्भात आहेत. तर यामध्ये टोटल आतापर्यंत ज्यांना पैसे मिळाले नाहीत, नैराश्य आले बऱ्याच लोकांना, काही लोकांना बीपीच्या गोळ्या चालू झाल्या आहेत, काहींना हार्ट अटॅक येऊन गेले. याच्यामध्ये टोटल 56 लोकांचा मृत्यू यामध्ये झालेला आहे. आज परवा दिवशी एक तरुण मुलगा मुलांनी आत्महत्या केली. बिंदुसरा या तलावामध्ये एकाने जलसमाधी घेऊन आपलं जीवन संपवलं. असे अनेक अनेक लोकांच्या अनेक लोकांना समस्या झालेल्या आहेत. तर यातून मला असं म्हणते की गव्हर्नमेंटनी, मुख्यमंत्र्यांनी काहीतरी एक तातडीचा निर्णय घ्यावा आणि एक मोठा निधी उभा करून या ठेवीदारांचे पैसे देण्यास त्वरित पावलं उचलावी, असे मी गव्हर्नमेंट आणि शासनाला विनंती करत आहे.
तुम्ही आता प्रशासनाशी काय तुमची चर्चा झाली?
हा, मॅडमशी चर्चा झाली. मॅडम म्हणले की गेले 2 महिन्यापासून हा तपास माझ्याकडे आलेला आहे. आम्ही सर्वजण यात चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि तुम्हाला याच्यातून काहीतरी रिझल्ट देऊ, पण असं कोणतंही त्यांनी आश्वासन देण्यास नकार दिलेला आहे.
आपलं नाव?
गेवराई प्रकरण.
हो.
गेवराई सांगा.
हा, गेवराईमधील खळेगावचा एक ठेवीदार होता. त्याची परिस्थिती सर्वसाधारण होती. त्याचे ज्ञानराधामध्ये एक 8 लाख रुपये होते आणि इतर बँकेमध्ये 9 लाख होते. तर त्या मुलींच्या शिक्षणासाठी, मुलींच्या लग्नासाठी त्याला वेळेवर पैसे मिळाले नाही. तो नैराश्य आलं आणि त्यांनी बँकेसमोर त्यांनी आत्महत्या केली, गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. 97 गुन्ह्यामध्ये मला म्हणजे कळा नाही आपल्या देशामध्ये कोणाचं राज्य चाललंय. आम्ही मुख्यमंत्र्याला भेटलो, उपमुख्यमंत्र्याला भेटलो, 97 केसेसमध्ये अर्चना कुटेचं नाव आहे, पण अद्यापही अर्चना कुटेला अटक झालेली नाही. आणि अटक नका होईना, पण अनेक अनेक झूम मिटिंग येते, झूम मिटिंगवर येते, तरी पोलिसांना सापडत नाही. हे पोलिसांचं अपयश आहे असं मला म्हणता येईल.
आपलं नाव?
डॉक्टर प्रदीप कात्रजकर, ठेवीदार, जामखेड, ज्ञानराधा.
आहे आणि तुम्ही आज उपोषणाला बसल्यासाठी तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी अशी आहे, माझी सगळी पेन्शन, आयुष्याची पेन्शन आमच्याकडं हे येऊ लागला मॅनेजर आणि मॅनेजरने येऊ येऊ माझ्या मुलाला हे केलं की सर तुम्हाला काय करायचं, माझं हे पैसे मी आहे तुम्हाला जिम्मेदार. माझे 40 लाख रुपये सगळी आयुष्याची माझी पेन्शन तिथं गुंतलेली आहे. माझे मालक त्या टेन्शनमध्ये त्यांना अटॅक आला. मी मालक वारल्याच्या नंतर त्या अर्चना कुठेकडे गेले, तिनं माझे एवढे हाल केले की मी शेवटी तिथं लाईट बंद केला, मी त्यांच्या घरात बसून राहिले. शेवटी मला तिनं रात्रीचे 10 वाजता येऊन चेक दिले. ते चेक मी याच्यामध्ये कोर्टामध्ये लावलेले इथं, पण त्याच्या कोर्टाचे म्हणजे तर तो कुठेच्या घरी पाठवले, त्यांना तामील पाठवली तर तिथं काही येत नाही, तो तिथं काही भेटत नाही. मग ते आम्हाला म्हणतात की तुम्ही कोणत्या याच्या खाली त्याला अटक केलेलं आहे, कोणत्या जेलमध्ये येतो, आम्हाला त्याचा हे द्या म्हणतात. म्हणून अशी परेशान आहेत आम्ही. त्यांच्या घरी जायला आम्हाला किती कमी त्रास झाला भयंकर. आम्ही 2-2 3-3 दिवस त्यांच्या दारात बसलो. त्या अर्चनेच्या कुटेच्या भावाने आम्हाला माझ्या मुलाला चहा पाणी पाजलं, काढून दिलं. तिथं एक सिंग कपड्याचा दुकानदार होता, त्यांनी गोड बोलून काढून दिलं. शेवटी मी तिथं जाऊन आतमध्ये कसं तरी घुसले आतमध्ये, तर त्यांनी आरडा वरडा करून इतके आमचे हाल केले, इतके हाल केले. शेवटी 10 वाजता चेक दिले. माझं काही नाही, माझे मालक त्याच्या पायी गेलेले आहेत आणि माझी सगळी आयुष्याची कमाई आहे, आमच्या ठेवी परत पाहिजे. हा हा गुन्हा नोंद हे करत नाही. तर त्याच्यामुळे आम्ही मंठ्याचे येतं तिथं आम्ही रांगेला किती बसले, अनेक प्रयत्न केले तिथं मंठ्याला. सगळे लोक दिवसभर उपाशी, असे म्हातारे लोक असे पोटात किव येऊ लागले की आम्ही घरून काही काही म्हाताऱ्या लोकांना भाकरी दिला आणि दारात बसले तिथं, पण त्यांना किव नाही आली आणि त्यांनी आम्हाला हे काहीच नाही केलं, रिस्पॉन्सच नाही दिला आजपर्यंत. माझा अलका बंशीधर सानप. हो.
विभागीय आयुक्त कार्यालयासमोर तुम्ही आज उपोषणासाठी बसले, तुमच्या मागण्या काय आहे नेमक्या?
आमच्या मागण्या अशा आहेत
बीड मूळ ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल, राजस्थानी असेल, जिजाऊ मल्टीस्टेट असेल, त्या मूळ बीडच्या बँक आहेत. आणि बीडच्या बँका आणि ह्यांचं बरंच म्हणजे 7-8 जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ह्यांचं जाळं पसरलेलं आहे. तर हिनी एवढा फ्रॉड कार्यक्रम केलेला आहे. सगळं आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की प्रशासनाला सोबत घेऊनच ही घोटाळे करायलेले सगळे. आज आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एवढे मंत्री आहेत, संत्री आहेत, अजितदादा त्याचे आता पालकमंत्री झालेले आहेत. परवा अजितदादांनी बी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये कुठलाही ठोस निर्णय यांनी दिला नाही. त्यांनी ठोस निर्णय द्यायला पाहिजे होता की जेणेकरून 5 ते 6 लाख लोक ठेवीदार आहेत. आज 45 लोकांच्या आत्महत्या झाल्या बीड जिल्ह्यामध्ये. 45 लोकांच्या बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्या होऊन एक जणानं तर आत्महत्या समोर बँकेच्या गेवराई तालुक्यामधले बँकेच्या समोर आत्महत्या केली, तरी सुद्धा साधे एखाद्या पालकमंत्री असू दे अगर एका मंत्र्याने त्याच्यावर भेट घेतली नाही. अनेक जणांचे लग्न मोडले, कित्येकांचे घर उद्ध्वस्त झाले, कुणाचे लग्न कुणाचे दवाखाने. ते एक तर केज तालुक्यातला मिलिटरी मॅन आहेत, त्यांची अक्षरशः डोक्याची सर्जरी झालेली. त्यांनी तर मुंबईला सुद्धा मंत्रालयात चक्रा मारल्या की आमचे पैसे द्या. ऍक्च्युली त्यांनी पेन्सिलचे पैसे उचलून बँकेत टाकले. असे कित्येक ठेवीदार आहेत की त्यांचे घर उघड्यावर आलेत, कित्येकांचे शिक्षण सुद्धा संपुष्टात आले, तरी सुद्धा ह्या प्रशासनाला थोडा सुद्धा घाम फुटत नाही. एक शरम वाटती की इतिहास शासनाची की एवढं फ्रॉड कार्यक्रम होऊन सुद्धा एवढे लोक रस्त्यावर येतात, उपोषण इच्छा मरण मागायले आयुक्तालयासमोर येऊन, तरी पण यांना काहीच वाटत नाही की कुठपर्यंत ठेवीदाराच्या भावनेशी खेळणार ते. त्याचे प्रश्न कुणी उचलत नाहीत, कुठे अटक करत नाहीत. आज मला सांगा, एक जाधव नावाचे अव्यवसायिक नेमले तर ते काहीच करत नाहीत, कुठली काडीची सुद्धा रेग ओढीत नाहीत. डीवायएसपी नेमले ती बी बघत नाहीत, नुसते तपास करतो, तपास घेतो, तुमचे कागद घ्या, गुंडाळा आणि कचरा कुंडीत टाका, हा प्रकार चालू आहे.
या संचालकांना काही अटक झालेली आहे का?
अहो त्यातले दोघं तिघ जण अटक केले, तर बाकीचे संचालक तसेच फिरतेत ना. मेन त्यांचे डिस्ट्रिक्ट 2 वर्ष सांगतो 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 मी.
त्याच्याकरता प्रशासन त्यांना अभय आहे त्यांना.
मला एक सांगायचंय की संचालकापैकी मेन एक कुठे अटक केला, त्यांचा भाचा एक अटक केला आणि अजून एक जण मेन ते कुलकर्णी, अजून जवळजवळ 8-10 लोक 2 वर्ष झालं बाहेरच आहेत, 2 वर्ष झालं बाहेर आहेत. मग ह्यांना सापडत नाहीत ना. अर्चना कुठे येते, कॉन्फरन्सवर बोलती, पैसे लोकांनी काय अंधारात वाटीती, मग त्यावेळेस सगळे सापडती आणि शासनाला का सापडत नाही? ही काय भारताच्या बाहेर नेऊन टाकले का ह्यांनी? असा डाऊट सगळ्या ठेवीदाराला येतो ना. त्यांनी काय यांना पासपोर्ट दिले का? मग गेले कुठं? आज 2 वर्ष झाला तपास करतेत ना, 2 वर्षामध्ये यांना तपास का झाला नाही यांची?
डीडीआर बोलू देत नाही.
कुठलं तुम्ही मध्ये बोलणार. मग मला एक सांगा की शासन काय करतंय? मंत्रालयात बी मिटिंगा झाल्या, तिकडे सुरेश साहेबांनी बी प्रश्न उचलले, प्रकाश दादांनी प्रश्न, मग प्रशासन बी ह्यांचंच आहे, सहकार आयुक्त ह्यांच्याच आहे. आता त्याच्यावर सहकार मंत्री त्याच्यावर चेअरमन म्हणून नेमले तर ती बी काहीच नाही ना. मग 2 वर्ष झालं ना, मग कुठपर्यंत सहन करायचं ठेवीदाराने?
आमच्या ठेवी परत मिळण्याबाबत
आमची प्रमुख मागणी, आम्हाला ठेवी यांनी तात्काळ परत द्याव्यात, आमचं काही मागणं नाही.
आमच्या ठेवीची त्यांनी प्रकरणामध्ये तरतूद करावी आणि ते आम्हाला लवकरात लवकर देण्यात यावी.
आम्हाला यांनी काय करायचं ते करू द्या, पण ठेवी आम्हाला तात्काळ यांनी वापस द्याव्यात.
आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा येत आहेत, त्यांना तुम्ही काही भेटणार आहात का?
पण त्यांना भेटूच देत नाहीत ना.
त्यांना निवेदन दिले आहेत, पण त्यांनी याच्याबद्दल काही उत्तर दिलेलं नाही आहे.
त्या दिवशी एक मिनिट, एक मिनिट, बीड, एक मिनिट, बीड जिल्हा, बीडला त्या दिवशी मिटिंगला आलते, त्या दिवशी सुद्धा कोणाला जाऊ दिलं नाही ना मध्ये त्यांनी. मग त्यांच्या त्यांच्या अधिकाऱ्याचीच मिटिंग घेतली. हे बाकीच्या बोलू द्यायला पाहिजे ना. सर्वसामान्य जी ठेवीदार आहेत ते मागण्या मांडतील ना समोर त्यांच्या, तर त्यांची भेटच होऊ देत नाही, त्यांना रोखलं जातंय ना. तर सर्वसामान्य माणूस जाणार कसा पुढं? मग हे कुठपर्यंत खेळणार आहेत, कुठपर्यंत भावनेशी खेळणार आहेत, याचे उत्तर यांनी द्यायला पाहिजेत ना.
तुमचं नाव सांगा.
शिवाजी ठोंबरे, बीड.
आम्ही लेखी निवेदन 2 दिवसापूर्वीच लेखी स्वरूपात आयुक्त साहेबांना दिलेले आहेत, कमिशनरांना पण दिलेले आहेत. आज आम्ही म्हणजे इच्छा मरणाचा म्हणजे तयारीने म्हणजे बसलेलो आहोत. तर SP madam इथं आल्या आणि आम्हाला 4-5 लोक म्हणे वर, तर आम्ही काय त्याच्यावर ठाम नव्हतो, परंतु आम्ही शेवटच्या टप्प्यात त्यांच्याशी म्हणजे सहमत झालो. परंतु त्यांनी आमच्या अज्ञान आणि ज्ञान या दोन गोष्टीवर त्यांनी आमचा मुद्दा त्यांनी घेतला. कारण दुसऱ्या जी मॅडम होत्या त्यांच्या काय ते वशिला आम्ही काय ते सांगू शकत नाहीये. ऐका ऐका ऐका, आधी तोच मुद्दा होऊ द्या माझा. हा, पण त्यांनी अशी वशिलेबाजी पोलीस म्हणजे पहिल्यापासून करतायत, म्हणूनच हे 2 वर्ष लागले. कारण आमच्या ते पोलीस मॅनेज झाले असंच म्हणजे वशिला करतात ते.
मॅनेज झाले,
म्हणून आमच्या म्हणजे शेतकऱ्यांचे पैसे शेती विकून, मोलमजुरी करून, धुणे भांडी करून, रिटायरमेंट म्हणजे जे रिटायर कर्मचारी त्यांनी त्यांचा पैसा टाकला. अनेक म्हणजे असे गोरगरीब शिक्षणा, मुलींच्या शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, तर मुलींचे शिक्षण 2 वर्षांनी लांबले. जर मुलीचं जर वय 18 वर्ष असेल तर आता 2 वर्ष झाले, आता 20 जाणार, 21 पर्यंत जाणार. त्याच्यातून बळी असे 70-80 बळी गेले, तर याच्यावर कुणीही आवाज उठवलेला नाहीये.
संचालकाला अटक झाली का?
संचालकाला अटक झाली.
ते मॅनेजरचं असं होतं, प्रत्येक सर्व्हिस अशी द्यायची ते का ते तुम्हाला जास्त परतावा देऊ, जास्त व्याजाच आम्ही दाखवू. प्रत्येक बँकेचा 10% असेल ते 15% द्यायचे आणि तुम्हाला आम्ही निम्या रात्री पैसे देऊ. आणि एखाद्याचं कधी कापूस विकला, मक्का विकली, ते घरी जायचे मॅनेजर, त्याला गोड गोड बोलायचे. ते प्रत्येक तुम्ही आमच्या बँकेत पैसे टाका, आम्ही तुम्हाला जास्त परतावा देऊ. सुरेश कुटे मोठे माणसं आहे ते तुम्हाला तुम्ही तुमचा पैसा हा सुरक्षित आहे, तुम्ही अजिबात घाबरायचं नाही, पैसे टाकीत राहायचे. आणि आमच्या घरी यायचे ते बिनधास्त आमच्याकडे एफडी करा. नंतर आम्ही बँक बंद पडली, नंतर आम्ही मागायला गेलो, ते म्हणायचे फॉरेन फंड येणार आहे, फॉरेन फंड येणार आहे. त्यांना आमचे 8 महिने घातले. आणि सुरेश कुटे हे फेसबुक लाईव्ह यायचे आणि ते सांगायचे का आपलं काम होणार आहे, डील झाली, बिजी झाली आणि कर्ज काढतो असे त्यांनी सांगितले. 8 महिने गेले, 8 महिने.
होऊन गेले आणि आता ते म्हणता का तुम्ही तुमच्या पर्याय करा, आम्ही आमच्या पर्याय करतो. आतापर्यंत जवळजवळ 35 लोकांना, 65 लोकांना आत्महत्या केल्या, बँकेसमोर शटर समोर फाशी घेतली, तरी आज जरी सरकारनं झालं नाही, कुठे नाही झालं, काही पाऊल उचललं नाही आतापर्यंत. आता आणि आता 2 वर्ष झाले, काहीचे मुलीचे लग्न आहे, काहीचे ऑपरेशन आहे, काहीचं काय आहे, इतके म्हणजे
लोकांची अवस्था आहे, त्यांनी शेती विकून त्यांची पूर्ण पुंजी बँकेत ठेवली की त्या व्याजावर आपण जगू म्हणून, तर त्यांना आज भीक मागायची वेळ आलेली आहे. त्याला लोक भीक सुद्धा देत नाहीत, कारण ते बोलतात तुम्ही तुमचे वावर विकून जे तुम्ही पैसा बँकेत ठेवलेला आहे, आम्ही तुम्हाला भीक तरी कशी द्यायची? अशी कंडिशन झाली. आज मुलीचे लग्न, मुलीचे शिक्षण राहिलेत. हा, आज एक वर्ष वायाला गेलं म्हणजे काय होतंय तुम्ही समजून घ्या.
तरी सरकारला गांभीर्य नाही काही.
याच्यामध्ये पूर्ण व्हाईट कॉलर हे आणि अर्चना कुटे बाहेर राहून टोटल यंत्रणा हाताळतीये, पैशाची टोटल यंत्रणा हाताळतीये.
आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे फक्त अर्चना कुटेला लवकरात लवकर
आमचे हरिभाऊ खाडे, आमच्या आर्थिक गुन्हे शाखेचे अधीक्षक बीडचे हरिभाऊ खाडे त्यांना 1 कोटी रुपयाची लाच घेताना स्वतः पकडलं. अर्चना कुटेचे, सुरेश कुटेचे पासपोर्ट हे अर्चना हरिभाऊ खाडेच्या घरामध्ये सापडतायत.
घरामध्ये.
हा, मग हा तपास कुठल्या पद्धतीने चालू आहे? अधिकारी जर तुम्ही त्याला
तुम्ही आता सीआयडीची भेट घेतली का?
सीआयडीला भेटून आम्हाला दिलं नाही, पण आमचे प्रतिनिधी आतमध्ये गेलेले आहेत भेटायला. हा, पण जोपर्यंत आमच्या ठेवी देण्याचा आम्हाला काहीतरी ठाम हे मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आम्ही आमरण उपोषण घरी जाऊन मारायचंय आणि इथं मेलो तरी काय हरकत नाही.
परमिशन
हा, आम्ही इथून हलणार नाहीत, कारण आमच्या आयुष्याच्या मेहनतीचा पैसा आहे तो. आम्ही काय 2 नंबर वाले नाहीयेत.
आणि
सुभाष बडे.
पोलीसवाले सांगत्या, सीआयडी सांगत्या, अर्चना कुठे, अर्चना कुठे सापडत नाही. तुम्ही आम्हाला तिचं लोकेशन द्या. जर आम्हाला तिचं लोकेशन माहिती असतं तर आम्हाला जर या गोष्टी माहिती असत्या, ऐका, माहिती असत्या.
विकले, पूर्ण शेती विकली, पैसे ठेवले, आमच्या पोरी पळून चालल्या. आज उगण्याला 1 रुपया नाही. 2 वर्ष झाले हे पोलीस न्यायच झाले. मुख्यमंत्री म्हणतो तात्काळ अटक करा, पालकमंत्री म्हणतो आता भेटत, आता तो हा बावनकुळे म्हणतो पैसे जात नाही, तवरक तुम्ही बंद आत्महत्या करत नाही, तवरक पैसा आम्हाला भेटत नाही का काय? आता किती बळी घ्यायचे? आता लेकरं बाळ आणत आहे, तवरक आम्ही उपोषण सोडत नाही.
रंगनाथ पांडुरंग मोरे, जाफराबाद.
तो तुमच्या खात्यावर ऑटोमॅटिक पडणार आहे. तर मग आम्ही कटाळून कटाळून मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तक्रार घेणार कोणी घेतली तरी निर्णय नाही. तर कारण की कोण आम्ही 10 लाख रुपये मुलीच्या लग्नासाठी ठेवले, आमची मुलगी पळून गेली, पण अजून काही पैसे भेटत कमी नाही. असं करायला आता आत्महत्या करायची आली आता ही. आतापर्यंत
कोणत्या बँकेत?
ज्ञानराधा मल्टीस्टेट. सुरेश कुठे, अर्चना कुठे, अर्चना कुठे, तर आतापासून मोकर येऊन राहिली कुणीकडे ती. अजून घराचाच पत्ता नाही राहायचा. पोलीसवाले म्हणते आम्हाला तुम्ही जाऊन द्या.
करू चालू. मी वैजापूरहून आलो, भाऊलाल रघुनाथ मोठे, नगीना पिंपळगाव वैजापूर शाखेमध्ये माझे 70 लाख रुपये आणि त्या शाखेतला मॅनेजर होता तो देवकर, ते देवकरनं आमच्या घरी येऊन सांगितलं का आम्हाला बीडची शाखा ओपन केली त्यावेळेस आम्हाला तिथं नेलं लक्झरी करून, तिरुमाला कंपनी दाखवली. अशी भरपूर मोठा माणूस आहे म्हणे, काका तुम्ही हायगाय करू नका, आम्ही शेती विकून पैसे टाकले. आज रोजी पोरायच्या लग्नाचं तसेच आहे.
आपण नॅशनल बँक सोडून या पतसंस्थेकडे का वळाला?
सर, ते व्याजदर जास्त होतं. त्यांनी सांगितलं एवढे मोठे माणूस आहे सुरेश कुटे आणि 4% दुसऱ्या बँकेपेक्षा 6 डबल व्याज होत. आम्हाला वाटलं बरं आहे, 4-2 वर्ष राहिले तर पैसे होतील, पण त्यांनी असा चुना लावला. आणि आता शासन सुद्धा याला सहकार करीत नाही. सगळे मंत्री संत्री काय असन अधिकारी सुद्धा सगळे मॅनेज झालेले.
तुम्हाला चंद्रशेखर बावनकुळे राज्याचे महसूल मंत्री आहेत, त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं की पैसे परत मिळतील.
आजही सांगत ते परत मिळतील म्हणून, पण कुठे? आणि आता अधिकारी म्हणत्या का लोक म्हणत्या का ज्ञान अर्चना कुठेला अटक करा. अर्चना कुठेला अटक झाल्यानंतर म्हणजे काहीतरी सोय लागन, पण शासन पोलीस प्रशासन म्हणतं का तुम्ही सांगा अर्चना कुठेचा पत्ता कुठे आहे म्हणून आम्ही अटक करतो. मग पोलीस प्रशासन करतं काय? जर आम्ही जर तिला अटक केली, मारहाण केली तर म्हणतील कायदा हातात घेतला. तर सगळं चालत आहे. एवढी मोठी पब्लिक आहे, सगळ्या पब्लिकच्या हातात जर दिलं तर याला नीट करून टाकतील. पण शासन म्हणतं का कायदा हातात घेऊ नका. मग यांचा कायदा करतो काय? भाकरी खातो का पोळ्या खातो?
आपली या उपोषणाद्वारे मागणी मान्य न झाल्यास पुढची भूमिका काय?
आम्ही पुढची भूमिका, आम्ही इथं आमरण उपोषणाला बसणार आहे. इथं जरी नाही मान्य झालं तर मंत्रालयावर मोर्चा काढणार आहे, मंत्रालयामध्ये जाणार.
आपलं नाव?
भाऊलाल रघुनाथ मोठे, वैजापूर शाखेचे.
टक्के काम होणार आहे म्हणलं, थोडा वेळ लागणार आहे. काही गोष्टी कशा आता प्रोसिजर आम्हाला करावं लागतं. म्हणलं बाहेर येऊन सांगा तुम्ही चार लोकांना, ते मला बाहेर यायचं परमिशन नाही म्हणे आम्हाला. हा,
तुमचं हे उपोषण असंच चालू राहणार आहे का थांबणार आहे इथं?
नाही, आता ते म्हणले की काहीतरी काही गोष्टी आता त्यांचे बी आपल्याला समाधान ऐकायला लागेल ना काही गोष्टी. आता इतके दिवस थांबलो आपण तर काही गोष्टीच
तुम्हाला काही लेखी स्वरूपात
नाही, लेखी स्वरूपात देता येत नाही म्हणे आम्हाला.
हा, म्हणलो आम्ही त्यांना, पण ते म्हणले तसं काही नाही, आम्हाला लोकेशन भेटतंय म्हणे, ताबडतोब त्याचं लोकेशन प्रयत्न चालू आहेत आणि यशस्वी तुम्ही होणार म्हणे, पण थोडा वेळ लागणार म्हणे.
तुमची ठेवी किती ठेवलेली आहे आणि कोणती बँक आहे?
आमची ज्ञान राधा आहे, अंबड शाखा आहे, जालना जिल्हा आहे, 12 लाखाची आहे. हा.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमचं पुढचं
पुढचं काहीतरी आता घेते ना आमचे जे हा मंत्रालयात जाच लागणार, शेवटी ते शेवटी पर्याय नाही ना आम्हाला. हा, तसे तर निवेदन ते दिलेले आहे आम्ही मुख्यमंत्र्याला, ते बी म्हणले तात्काळ यांची चौकशी करा, ते बी आता सुरू केलेलंच आहे आम्ही सगळ्या गोष्टी. तरी बी नाही झालं तरी आम्ही जाणार तिथं 100%. हा, थोडा वेळ लागणार ज्या गोष्टीला. आता कसं असेल, हरिभाऊ पिराणे, अंबड.
चाबोकसर, राहणार जाफराबाद, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी ज्ञानराधाचा ठेवीदार आहे आणि मी CID ऑफिसला याच्यासाठी आलो की आज आमचं इच्छा मरण, आमच्या या मागण्या पूर्ण होत नाही म्हणून यासाठी आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहे. आणि उपोषण आमचं जर मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार बी नाही. हे आश्वासनाला आम्ही बळी पडत, आतापर्यंत बळी पडत, अर्चना कुटेला अटक झालेली नाही. हे फक्त आश्वासन आश्वासन चालू आहे. याच्यानंतर मंत्रालयावर आमचं उपोषण राहणार आहे.
पुढचं आमचं तेच आहे आता.
आता मंत्रालयावर गेल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. हा पैसा फक्त ठेवीदार हे जे हा शेतकऱ्याचा पैसा आहे. मुलीचे शिक्षण राहिलेत, लग्न राहिलेले आहेत, मुलाचे लग्न होत नाहीत, या पैसा आमचा इकडे पूर्णपणे गुंतलेला आहे. जोपर्यंत आमचा पैसा भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण तर सोडणार तर नाहीत नाही, पण मंत्रालयावर सुद्धा जाणार आहेत थोड्या दिवसामध्ये.
ठेवी आमच्या हक्काच्या, ठेवी आमच्या हक्काच्या, ठेवी आमच्या हक्काच्या, ठेवी आमच्या हक्काच्या, ठेवी आमच्या हक्काच्या. एकच नारा, एकच नारा, वापस करा, एकच नारा, वापस करा, एकच नारा, वापस करा, अटक करा, अटक करा,
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
दोन वर्ष झाले, आता नाही होत सहन.
आता करा आमचे धन. अर्चना कुटेला, अर्चना कुटेला, शासनाचा जाहीर निषेध. शासनाचं करायचं काय? शासनाचं करायचं काय?
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा,
सर्व संचालक मंडळाला अटक करा. सर्व संचालक मंडळाला अटक, सर्व संचालक मंडळाला अटक, सर्व संचालक मंडळाला
अटक झालीच पाहिजे.
अटक झाली पाहिजे. आमच्या ठेवी वापस करा,
वापस करा, वापस करा,
आमच्या ठेवी वापस करा,
वापस करा, वापस करा,
आमच्या ठेवी वापस करा,
वापस करा, वापस करा,
आमच्या ठेवी वापस करा.
ठेवी परत करा, परत करा,
परत करा, परत करा.
हे 2 वर्षापासून
अर्चना कुटेला अटक करा.
अटक करा, अटक करा, अटक करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.